हाय मित्रांनो, तर आज मी आलेले आहे येरवड्यामध्ये. येरवड्यामध्ये आपलं पूल आहे ना, तिथं पुलासमोरच आपलं गार्डन पण आहे, चिमा गार्डन. त्या गार्डनचं आपण आज जाऊन बघूया. आणि दुसरी गोष्ट हे बघा, आमच्या मुलांना आज सुट्टी आहे, तर मी त्यांना पण आज घेऊन आलेले. त्यांनी सांगितलं होतं की माऊ चल म्हणे आपण गार्डन बघूया, ने ना आम्हाला एक वेळेस, तर त्यामुळे त्यांना मी घेऊन आलेले आहे. चला तर मग आज जाऊया. सावकाश.
बॅग कुठं ठेवायची?
तर बघा किती सुंदर असं वाटतं ना, आत आलं की एकदम थंड वाटतं. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, जेव्हा तुम्ही इथं गार्डन मध्ये येताल मुलांना घेऊन, कारण की मेन रोड पुढेच आहे, तर त्यामुळे मुलांच्या हाताला धरून यायचं आहे, मुलांना सावकाश रोड क्रॉस करून द्यायचा आणि मग आपल्या मुलांसोबत आपण खेळू शकतो. चला तर आज बघणार आहोत मग आपलं चिमा गार्डन कसं आहे ते. चला आज आम्ही पूर्ण गार्डन फिरणार आहोत, तर बघूया आपण मुलांसाठी किती सोय आहे तर खेळण्यासाठी, त्यांच्यासाठी खेळण्यासाठी काय काय आहे, झोके आहेत, घसरगुंडे आहे. तर चला बघूया आपण. इकडे बघा नदी दिसते तर किती छान वाटते बघा ना. आणि नदीला पाणी आता कमीच आहे, सोडलेलं आहे पण तेवढं सोडलेलं नाहीये, पाणी खूप कमी झाले. त्या झाडाचा कलर किती सुंदर आहे चिव, हे बघ खूप छान झाडे. हे बघा माझी चिकू, त्यांना आज खूप खेळण्याची इच्छा झाली होती, तर मग सारखंच नाद लावत होते, माऊ चलना चलना, तर आले मग त्यांना घेऊन. तर बघा ना गार्डन पण किती छान आहे. हे बघा ही झाडी, मी आले तेव्हा मला तर वाटलं हे तुरीचेच झाड आहे, पण नाही. हे बघा किती सुंदर झाड आहे तर बघा ना.
हे झाड कशाचे आहेत ते तर नाही माहिती, मला वाटतं ह्याला पण फुलं लागतात. हे बघा, मुलं आलं की चुपचाप बसतच नाहीयेत. खेळत होता, ह्याच्यावरून उडी मारायला गेला, लागलं पायाला. हे बघा, माझ्या बाळाने उडी मारली तर त्याच्या पायाला घासलं गेलं. दाखव कुठे लागलं. अरे खूपच लागलं बाळा, तू कशी उडी मारली रे वेड्यासारखी. ते दगडी आहे ना, ते घासलं गेलं ना, असंच राहू दे वरती, काय नाही, लक्ष नाही द्यायचं, ठीक आहे. चला चल गणेश.
मुलगा असलं तर रडलीच असती ते.
<laughs> मुलं कसे स्ट्रॉंग असताना. तर चला मी त्यांना ते झोके वगैरे खेळण्यासाठी घेऊन जाते. गार्डन मध्ये किती छान डॉग पण दिसले, असं वाटतं की नकली डॉल आहे. <laughs> बघू शकता त्याचा कलर पण किती सुंदर आहे बघा ना. <laughs> दिसत का रे तुला? <laughs> किती सुंदर बघा ना, किती क्यूट आहे. अजिबात काही करत नाही, खूप सुंदर आहे. हे बघा, त्याच्या अंगावरती केस तर बघा ना किती दाट आहे. चलो बाय बाय. <laughs> तर बघा ह्यांच्या सोबत मी पण आता झोक्यावरती बसते. बघा मुलांसाठी हे छोटे छोटे बदक. तू खेळणार आहे? हे बघा झोके आहेत मुलांसाठी. कसं वाटतंय पुनीत? <laughs> किती छान आहे ना. गणेश तू का नाही बसत? तोपर्यंत तू खेळ ना तिथं. हे बाळा तिला पण बसू दे रे थोडस, तुझं झालं ना तिला बसू दे, ठीक आहे. <laughs> हळू तू पडल जीव. हे बघा हे मुलं इथंच राहतात तर ते खेळतात. बघा मुलांसाठी खूप छान आहे.
हे बघा मुलं खेळतात. पुनीत कुठे गेला? लहान मुलांसाठी पण आहे बघा ना. हे चला आपण वरती जाऊया तिकडे. पुनीत, हे बाळा चल तिकडे जाऊ. हे बघा. ए एवढ्या जोरात नको घेऊ चिव. ते बघ, ते बदक आहेत ना, त्याच्या वरतीच जाऊन बसशील तू पण. हे बघा मुलं कसे खेळतात.
कुठे
कुठे ठेवली तुम्ही बॅग?
मी नाही ठेवली, मी नाही ठेवली.
हा बघा, मग कोणी घेऊन गेलं ना तुम्हाला खायला पण नाहीये, मी त्यातच ठेवलेलं आहे. <laughs> हा तुम्ही स्वतः नाही खेळू शकत का? हा <laughs> जोरात जोरात. <laughs> बघा हे मुलं कसे स्वतःच फिरवतात. ए तुम लोग <laughs> आप बैठो बैठो. <laughs> आराम से लगेगा. <laughs> बाळा कसं वाटतंय? हाय करा. कसं वाटलं आज गार्डनला येऊन तुम्हाला? छान आली, मजा आली?
हो.
<laughs> भूक लागली की नाही मग?
हो.
लागले? मग मी तुम्हाला जेवायलाच नाही देणार. <laughs> चला चला नंतर खाऊया, चला आपण पुढे जाऊया. हे बघा खूप सुंदर अशी गार्डन आहे. मुलं तर किती एन्जॉय करायलेत बघा ना. आणि आम्ही गार्डन मध्ये आलो तर गार्डन मध्ये एक कॅट पण आहे. ही झाडी बघा किती छान वाटते ना, ग्रीन पिंक कलर. हे बघा इकडे पण गुलाबाच्या झाडाला बघ दोनच गुलाब लागलेले आहेत. चला आज जाऊया. आता बघा ना एक मुलगा आलाय, इतक्या वेळ खेळत होते, ते मला विचारतो की तुमच्या युट्यूबचं नाव काय आहे. LIFE WITH CHAN 520. समजलं? नहीं समझ में आया?
आपण इनके ब्लॉग
<laughs> तर बघा ना ते म्हणतात मी लिहूनच घेतो.
ट्राई करना.
बाळा काय करताय तुम्ही? <laughs> हे बघा झाले नवीन फ्रेंड. <laughs> हे बाळा 5:35 झाले, 5:30 वाजून 5 मिनिट वरील झाले. तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता, पाऊस पण चालू झालाय ना. जा, तुमचे मम्मी पप्पा वाट बघत असतील ना.
मेरे मम्मी घर में, मेरे पापा काम पे गए।
<laughs> मग खेळू शकता, आम्ही आहेत तोपर्यंत खेळा. मुलं खेळतायत.
गार्डन खूप मोठं आहे, मुलांना खेळण्यासारखं. हे बघा बसण्याची सोय किती छान बनवलेलं आहे बघा ना. आणि गार्डन मध्ये आलं की आपण काही चिप्स वगैरे खाल्ले तर त्याचे पुडे वगैरे असे गार्डन मध्ये टाकायला नको, त्यासाठी हे डस्टबिन वगैरे असे बनवलेले आहेत, तर आपण त्यात कचरा टाकू शकतो. पिंपळाचं झाड किती मोठं आहे बघा, आणि हे लिंबाचं झेंडा बघा ना किती मोठा आहे. वाव, किती सुंदर वाटतात ना हे पानं. हे बघा खूपच गुलाबी कलर आहे, एकदम डार्क. ए चिको, चिको आपली बॅग घेऊन ये ना. हे बघा मुलं खेळतात. तर मी आज मुलांसाठी ना त्यांना घरूनच मी तिथं त्यांच्यासाठी खाण्यासाठी काय काय घेऊन आलेले आहे. मी तर काय आणले, मी सांगितलं होतं त्यांना वेफर्स घेऊन या, त्यांनी ह्या गोल गोल रिंग आणल्यात बघा ना. <laughs> हे काय ग्रीन कलरचं
पॉपकॉर्न.
बाळाला बोलू, चल चल मग संपलं तर बोलू नकोस हा.
हे पुणे.
सगळ्यांनी एक एक पॉकेट घेऊन टाका. सगळ्यांना सारखेच आणले. तुम्हाला वेफर्स सांगितलं, का घेऊन आलात तुम्ही? वाव, <laughs> बघा ना त्यात काय निघाले आम्हाला. कुठली आहे सुप्रा?
मला पण
<laughs> काय खाताय तुम्ही?
मी चायनीज नूडल्स.
<laughs> बॅग मध्ये पाण्याची बॉटल पण आहे.
दे ना मला.
बघा इथं आलं ना माय इंडिया, आणि इकडे लिहिले I love Yerwada. पण ह्या गार्डन मध्ये करमत बरं, खूपच छान वाटायले आम्हाला तर. एवढा पाऊस पडून सुद्धा बिलकुल चिखल नाहीये. हे चाफ्याचं झाड आहे. ए कॅट कुठं पाहिली रे कॅट? ए कॅट कुठं होती? तुमचे तुमचे?
नाही, माझा मित्र.
मित्रच आहे.
माझ्या माझ्या त्यांनी काय माहिती काय.
काय नाव आहे याचं? होय बाई,
माझ्या दोन मांजर
ह्याला काय नाव आहे की नाही?
आहे ना, माझ्या मित्राला माहिती होतं.
<laughs>
माझ्या दोन मांजर आहेत, मिकू आहे, एक चिकू आहे.
हो, मिकून चिकू नाव तर छान ठेवलेस रे. चला थोडं बघते खाली. आई गं. ए बाबा.
काय
<laughs>
मांजर नाहीये.
अरे अरे ए,
त्यांनी माझ्या मांजरीला बघितलं ना, त्याच्या पाठीमागं लागला.
आगाऊच आहे मग.
त्याची
ह्याचा कलर किती छान आहे ना.
छोटी मांजर आहे बघ तिथे. एक छोटीशी मोठी आहे, दुसरी छोटी.
<laughs>
छोटी वाली आण ना.
हे इकडे अलीकडे ये. कान बघ ना, पकडायचं बाई हाताला. अरे देवा. <laughs> अरे अरे, जाऊ नकोस बरं, आम्ही नवीन आहेत. <laughs>
आता एक प्रिंट काढतो मी सिंपी त्याच्या चित्राच्या लावतो.
हे बाबा. <laughs>
चावत नाही ते.
ए तुझं पिल्लू घेऊन ये ना, ती कॅट आण.
माझ्या
हा ना, थांबा. बापरे, किती जोरात गेली पळून ती. कुत्र आलं. किती पक्षी आहेत बाप. बापरे, लागल मला बॉल. हे झाड आहे ना, अरबी सुपारी असते ना, ते झाड आहे. अरबी सुपारी लागते या झाडाला.
My India, I love my India, वतन मेरा इंडिया. तर हा आहे आपला I love Yerwada. <laughs> हात नाही लागत ना वरती, खूप उंच झाड आहे. हे बघा झेंडा किती उंचावरती आहे, किती सुंदर दिसतंय का? <laughs> खूपच भारी. हो, हे बघ ना किती मोठे, आवाज कसा येतो बघ. तर हा आहे आपला येरवडा असा. किती छान वाटत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे लाईफ विथ चन 520 आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण भेटणार आहोत. चला तोपर्यंत बाय.